नमस्कार, मी करिश्मा. एलव्ही न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात एलव्ही न्यूज.
सुभाष शेठ खांडेकर यांची भाजपा जिल्हा चिटणीसपदी नियुक्ती. भारतीय जनता पार्टीची सांगली जिल्ह्याची कार्यकारिणी नुकतीच जाहीर करण्यात आली आहे. या कार्यकारिणीत भाजपचे नेते व आमदार गोपीचंद पडळकर यांचे कट्टर समर्थक सुभाष शेठ खांडेकर यांची जिल्हा चिटणीसपदी नेमणूक करण्यात आली आहे. सुभाष शेठ खांडेकर यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली असताना पक्षाचे प्रामाणिकपणे काम केल्याने त्यांना ही पक्षश्रेष्ठींकडून जिल्हास्तरावर काम करण्याची संधी देण्यात आली आहे. भारतीय जनता पार्टी या पक्षात दीर्घकाळ राहून काम करणारे व समाजकार्यात नेहमी अग्रेसर असणारे सुभाष शेठ खांडेकर यांची भाजपा जिल्हा चिटणीसपदी निवड झाली. भाजपा जिल्हाध्यक्ष सम्राटबाबा महाडिक यांनी नुकतीच जिल्हा कार्यकारिणी यादी जाहीर केली. यामध्ये चिटणीस या महत्त्वाच्या पदाची जबाबदारी सुभाष शेठ खांडेकर यांना दिली. कार्यकर्त्यांसोबत बांधिलकी असणारे नेतृत्व गेले कित्येक वर्षापासून भाजपचे काम करीत असलेले सुभाष शेठ खांडेकर हे सर्वसामान्यांच्या सुखदुःखात सामील होणारे आणि समाजकार्यात नेहमी पुढे असणारे नाव आहे. पक्षासाठी तन मन धनाने काम करण्याची त्यांची ओळख असून कार्यकर्त्यांमध्ये ते लोकप्रिय आहेत. सुभाष खांडेकर यांची निवड ही केवळ कार्यकर्त्यांसाठी अभिमानाची बाब नसून समर्पण, निष्ठा आणि सातत्यपूर्ण कामगिरीला मिळालेला सन्मान आहे. त्यामुळे जिल्हा चिटणीस म्हणून त्यांच्या कार्यकाळाकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. निवडीनंतर सुभाष शेठ खांडेकर पत्रकारांशी बोलताना म्हणाले की, माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यावर पक्षाने विश्वास ठेवून ही मोठी जबाबदारी दिली. या जबाबदारीला मी नक्कीच सार्थ ठरवेल. आपण यापूर्वी भाजप पक्ष वाढवण्यासाठी गावागावात काम केलं आहे. येणाऱ्या काळात याहीपेक्षा अधिक काम करून पक्षवाढीसाठी प्रयत्न करणार आहे, असंही ते म्हणाले. तसेच त्यांना ही संधी दिल्याने त्यांनी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, आमदार गोपीचंद पडळकर, जिल्हाध्यक्ष सम्राटबाबा महाडिक यांचेही आभार मानले. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या एल व्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. एल व्ही न्यूज चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या एलव्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त एलव्ही न्यूज. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.